नमस्कार मी मंगला सोनोने एक आमच्या भागामध्ये एक मातृदिनाच्या दिवशी एक महिला तिच्या माहेरून यायला घरी निघाली तर एक गाडी होती त्या गाडीच्या मागे पोलिसांची गाडी असल्या कारणाने सुद्धा त्यांना गाडी ठोकून गेली ते पोलिस त्या बाळाला त्या आईला न पाहताना त्या गाडीच्या मागे पाठलाग केला त्यांनी त्यांनी जर आज त्या महिलेला थोडंसं त्यांनी काहीतरी मदत केली असती तर ती महिला तिचं बाळ पण वाचलं असतं आणि तिच्या नवऱ्याची तब्येत सुद्धा इतकी सिरियस आहे तर त्याला सुद्धा ॲडमिट केलेलं आहे लहान बाळाला ॲडमिट केलेलं आहे त्यांनी जर पोलिसांनी मदत केली असती तर नक्की बाळ किंवा आई दोघांपैकी कोणीतरी वाचलं असतं आता शंभर महिला त्या महिलेसाठी आम्ही आलेलो आहेत जर एस पी साहेबांपर्यंत पोहोचलो तिथे पोलीस गाडी असताना सुद्धा त्यांनी ती गाडी जमा केलेली आहे त्या गाडीचा ड्रायव्हर सुद्धा त्यांनी तिथे बसवून ठेवलेला दिवसभर त्याला सोडून दिलं तरी पोलीस मध्ये त्यांनी त्या ड्रायव्हरचं नाव सुद्धा घेतलेलं नाही आणि आमची आम एकच अपेक्षा आहे की एस पी साहेबांनी जो असेल गाडीवाला त्याच्यावरती का कठोर कारवाया त्यांनी केल्या पाहिजे आणि आमच्या बाळा बाळ तर गेलं बाळाची आई गेली पण ती छोटी मुलगी तिच्या आईचा जीव गेला त्यासाठी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे एस पी साहेबांकडनं हीच आमची अपेक्षा आहे जर न्याय जर नाही मिळाला तर या आता इतक्या महिला याच्यापेक्षा तीव्र महिला आणून आम्ही एसपी ऑफिसच्या बाहेर मग काय करायचं त्या ते आम्ही तेव्हा करू आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे इतकीच आमची अपेक्षा आहे एसपी साहेबांकडनं आणि हीच आम्ही प्रार्थना करतो की देवालाही की त्या लहान बाळाला त्याच्या आईला न्याय मिळाला पाहिजे चार वेळा ते निघालून येरोंडल गेले तिथून चहा पाणी घेतली लगेच घरी यायला निघले दादा तिथून निघले ना ते रस्त्यावरच वरळला झाले ते चाल घटना त्यांचा आक्षीडंट झाला मग पोलीस त्याच्या गाडी माझी पोलिस होते माझा मुलगा आरोड्या मारत होता पण कोणी उचललं नाही अर्धा तास माझी सुन तिथे पडले ते माझा मुलगा तसा असताना आम्ही माझ्या मुलगाच गाडी टाकलं पण पोलिसांना टाकलं नाही पोलिसांचं ना ना काम होतं दादा उच्च टाकायचं गाडी ते स्वतःने आणले आम्हाला फोन लावला आम्ही बांबोरी पर्यंत गेले माझी नात माझा मुलगा आम्ही स्वतःहून टाकलं पोलिसांचं असल्या पोलिसांना कर्तव्य काहीच करलं नाही त्यांचंच काम असं दादा उचलायचं मग अजून आम्हाला म्हणतात की तुम्ही केस नोंदवले ना नाही आम्ही कस काय येऊ आमच्या घरात दोन जीव गेले तरी आम्ही कस काय येऊ ते म्हणजे आम्ही तुम्ही केस नोंदवले आम्ही आम्ही येऊ शकले नाही मग आम्ही त्या दिवशी केस कधी केले असते आम्ही मतदान उदय नसतं दादा पण आम्ही माणूस दाखवले पण आम्हाला माणूस काही अजून पण दिसले नाही मजबूर आम्ही इथे आले आल्यानंतर काय आमची मागणी आता माझा मुलगा आता पडलाय सोन तर गेलीच म्हण आता आम्हाला काहीतरी आमची आमच्या नात माझा मुलगा त्याच काहीतरी पाहिजे रसं आम्हाला त्याचे कन काम त्याच्या पण काम होणार नाही आठ महिन्याची गरोदरच नव्हती हा आम्हाला न्याय पाहिजे आम्हाला त्यांना त्यानं काही आता एवढीशी मुलगी तिची लहान शान फोन करीन तिची आई नाही तो दोन तीन महिने काय दोन तीन वर्ष वरी काम हो जाऊ शकणार नाही सुनदीपाली योगेश कोडी मुलाचं योगेश गुलाब कोडी गरोदर ते आठ महिन्याची गरोदर झाला आता महिन्याने आमच्या घर लहान भाड्या आला असतं मुलगाचा गर्भ होता आणि मुलगी नाही होती पहिलीच मुलगी दुसरा मुलगा असत किती अर्धा तास पडलं तरी पण कसं उचललं नाही अर्धा तास पण उचललं नाही आणि अर्धा तास अजून गेला एक तास जर कधी उचलला असत पोलिसांना उचललं असत तर माझे सुन नाही तर नातू जरी वाचला असता पोलीस हे माझं होते माझ्या मुलाच्या त्या दुसऱ्या गा, गाडी मागे ते काय होतं आम्हाला काहीच माहिती नाही त्या गाडी मागे भरधावत होता तो आणि माझ्या मुलाला ठोकलं मग त्याची काय आश होत नाही होत ते कोणती होती नाही आम्हाला मुलाला एवढं काय माहिती तोच तिथे बे सुद्धा सारखा होता त्याची बाई पडली मुलगी पडली तो कशाला पाहिजे एवढं मग पोलिसांचा बी काम होता ना